भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील राजकीय पटलावर नेहमीच चर्चेत राहणाऱ्या तुमसर मोहाडी विधानसभेत आमदारकीच्या उमेदवारीवरून घमासान रंगले आहे. त्यातच भाजपचे माजी नगराध्यक्ष प्रदीप पडोळे यांनी पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणुकीकरिता आपली तयारी असल्याचे स्पष्ट केले आहे. यावेळी माजी नगराध्यक्षा गीता कोंडेवार, शहर अध्यक्ष पंकज बालपांडे, माजी नगरसेवक राजा लांजेवार, सचिन बोपचे, अर्चना भुरे, शीला डोळे, भाजपचे पदाधिकारी अमरीश सानेकर, प्रीती मलेवार, प्रियंका कटरे, प्राची पटली, संतोष वहिले, अनु रोसवाणी, पवन पाटील, शैलेश मेश्राम, कृष्णा पाटील उपस्थित होते. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
नमस्कार, मी इंजिनियर प्रदीप पडोळे. तुमसर विधानसभेचा येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे. त्या निवडणुकीकरता भारतीय जनता पार्टीकडून मी तिकिटाची मागणी पक्षाला करत आहे. सगळे माझे मित्र पक्ष म्हणा, मित्र जवळचे सगळे लोक म्हणतात की मागच्या वेळेस पाहून आपण विधानसभा लढली, तर यावेळेससुद्धा आपण विधानसभेची मागणी करावी. निश्चितच महायुतीमध्ये जर तुमसरला भारतीय जनता पार्टीची तिकीट द्यावी, ही सुद्धा आपण मागणी पक्षाला करत आहोत. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला विधानसभेचं प्रतिनिधित्व मिळालं तर आरोग्य, शिक्षण, पर्यटन, शेतीविषयक आणि रोजगार या 5 विषयाला धरून आपण येणाऱ्या काळामध्ये या विधानसभेतल्या लोकांकरता भरकस प्रयास आणि काम करण्याची माझी मानसिकता आहे. आणि या पाचही क्षेत्रावर जर आपण ताकदीने जर काम केलं, विधानसभेमध्ये जर प्रश्न आणलं, तर निश्चितच या क्षेत्रातला शेतकरीसुद्धा चांगला सधन होऊ शकतो. कारण की माझ्या माहितीप्रमाणे तुमसर विधानसभा एक असा विधानसभा आहे, त्याच्या विधानसभेला पेरीफेरी जवळपास 110 किलोमीटर वैनगंगा नदी आणि बावनथडी नदी आहे आणि जवळपास 52 ते 53 किलोमीटर सूर नदी मोहाडी तालुक्यातून जातो. म्हणजे एवढा मोठा नदीचा पाट जर तुमसर विधानसभेला लागून आहे मोहाडी आणि तुमसर तालुक्याला, तर निश्चितच तिथला शेतकरी जर उपाशी असेल त्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. आणि पर्यटन करता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथे वाव आहे. चांदपूर असेल, गायमुख असेल, वैनगंगा नदीचा आपला हे असेल, नरसिंह मंदिर असेल, नरसिंह टेकडी असेल, आंबागडचा किल्ला असेल किंवा अजूनही छोटे छोटे असे असे स्पॉट आहेत की ज्याच्यामध्ये पर्यटनसुद्धा दर्जा वाढवून आपण कमीत कमी 5 ते 10 हजार लोकांना रोजगार उपलब्ध करू शकतो. त्याचप्रमाणे आपण शिक्षण क्षेत्रातसुद्धा मोठा काम करण्यास तयार आहे. रोजगार उपलब्धीमध्ये बचत गटाला पकडून किंवा बाकी छोटे छोटे व्यवसाय सुरू करून, बंद पडलेले व्यवसाय सुरू करून आपण त्यांनासुद्धा रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो, एवढी क्षमता आपल्यामध्ये आहे. 5 वर्ष नगराध्यक्ष असताना भरपूर विकासाचे कामं शिक्षण क्षेत्रात म्हणा किंवा बाकी क्षेत्रामध्ये मी चांगले कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांच्या नजरेत खरं उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच कुठलाही मनामध्ये असा असा वेगळा विचार न करता मी लोकांच्या विकासाचे कामं करण्याकरता माझा ध्येय आणि उद्देश हा मनात ठेवून मी विधानसभेची तिकीट करता मागणी आपले प्रदेशाचे जे प्रमुख लोक आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते लोक आहेत, त्यांच्यापर्यंत मी करणार आहे. शेवटी पक्ष जो निर्णय देईल तो आपल्याला मान्य राहील, महायुतीचा जो निर्णय राहील तो सुद्धा आपल्याला मान्य राहील. पण एक विधानसभेचा प्रमुख या नात्याने, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ता या नात्याने माझी एक डिमांड आहे आणि आपल्या माध्यमातून मी तुमसर विधानसभेच्या संपूर्ण जनतेला विनंती करणे इच्छितो की आपण लोकांनी सुद्धा मला सहकार्य करावे, आशीर्वाद द्यावे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.